जय शिवराय, जय शंभूराजे. हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती, एक शूर योद्धा, अष्टदर्शनी विद्वान आणि धर्मासाठी प्राणाची आहुती देणारे छत्रपती संभाजी महाराज. आज आपण जाणार आहोत त्या पवित्र भूमीवर जिथे औरंगजेबाने क्रूरतेची सीमा ओलांडली होती आणि संभाजी महाराजांना अमानुष छळ करून त्यांच्या शरीराचे तुकडे तुकडे करून नदीच्या काठावर टाकले होते. ती जागा म्हणजे भीमा, भामा आणि इंद्रायणी नदीच्या संगमावर स्थित आहे. इथली माती आजही महाराजांच्या बलिदानाची साक्ष देते. हे फक्त ठिकाण नाही, तर हिंदू स्वाभिमान आणि धर्मरक्षणासाठी दिलेला सर्वोच्च बलिदानाचे प्रतीक आहे. जेथे रक्त सांडले संभाजी राजांचे, तिथे हिंदवी स्वराज्याचा इतिहास कोरला गेला. चला तर मग पुढील व्हिडिओमध्ये या पवित्र ठिकाणाला भेट देऊयात. जय शिवराय, जय शंभूराजे.
श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. साठी झुंजावे, झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता द्यावे राज्य आपुले. देशद्रोही तितुके कुत्ते, मारून घालावे परते. देवदास पावती फत्ते, यदर्थी संशय नाही. देवमस्तकी लढावा, अवघा हलकल्लोळ करावा, मुलुक बडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी. छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
सार गोकुळ फिरून पाहू, राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू.
तर नमस्कार, जय शिवराय, जय शंभूराजे. जसं मागील व्हिडिओमध्ये बघितलं, आपण इकडून एंट्री केली या समोरच्या वेने. इकडून येऊन सरळ इथे जे समोर गर्दी दिसते ही संभाजी महाराजांचे मित्र कवी कलश यांची समाधी इकडे. आणि तिथून सरळ थेट ही जशी लाईन चालली आहे, ही लाईन तिकडे जाते. तिकडे श्री धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची समाधी आणि त्याच्याच जस्ट बाजूला इकडे दिसतंय ते संगमेश्वर मंदिर. तर हे संगमेश्वर मंदिर इकडे आणि ही समाधी. तर तसं तुम्ही इकडे पाहू शकता, तीन नद्यांचा संगम आहे. तर औरंगजेब एवढा क्रूर होता, त्याला हिंदू संस्कृतीत एवढी चीड राग होता की त्याने जे ही जागा निवडली का तर तीन नद्यांचा संगम इकडे झालेला आहे आणि हिंदू संस्कृतीत तीन नद्यांचा संगम म्हणजे अतिशय पवित्र गोष्ट अशी मानली जायची आणि त्या कारणामुळे औरंगजेबाने ही जागा निवडली आणि बहादूरगडावरून छत्रपती संभाजी महाराजांना इकडे घेऊन आला आणि छत्रपती श्री संभाजी महाराजांना इकडे घेऊन त्यांचे देहाचे अतिशय क्रूरपणे तुकडे इकडे करण्यात आले. 40 दिवस तिकडे महाराजांचे अतोनात हाल केल्यानंतर इकडे संभाजी महाराजांना घेऊन आले आणि ह्या ठिकाणी संभाजी महाराजांचे देहाचे तुकडे करून ह्या ठिकाणी टाकण्यात आले. काही तुकडे नदीच्या संगमावर टाकले, जे समोर आपल्याला जागा दिसते, तर काही तुकडे साईडला फेकले कोल्ह्या कुत्र्यांना खाण्यासाठी. तर मग ते तुकडे इकडे फेकल्यानंतर मग इथले शिवले पाटील असतील, वेचले पाटील असतील, त्यांनी मग ते तुकडे महाराजांचे तुकडे उचलून त्यांना वेचून ते शिवले आणि पुन्हा वडू बुद्रुक इकडे घेऊन जाऊन मग महाराजांना देह अग्नी दिला. मग महाराजांना मंत्राग्नीसुद्धा प्राप्त झाला नाही. एवढी दहशत त्या औरंगजेबाने इथे करून ठेवलेली, जेणेकरून कोण समोर येत नव्हतं. आणि मग त्याच्यानंतर मग महाराजांना तिकडे घेऊन मग अग्नी देण्यात आला. आता इथून आपण तिकडे जाणारच आहोत. तिकडे आता पुढील व्हिडिओमध्ये तिकडे जाऊयात. जय शिवराय, जय शंभूराजे. तर मित्रांनो, जसं तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये दाखवलं, आपण श्री क्षेत्र तुळापूरमध्ये होतो. आता तुळापूरमधून आपण आलेलो वडू बुद्रुक या ठिकाणी, वडू बुद्रुक या गावात आलेलो. जसं की आपल्याला इतिहास सांगतो, छत्रपती आपले स्वराज्याचे धाकले धने धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांचे तुकडे तुळापूर या ठिकाणी केलेले होते. तिथं त्रिवेणी नदीचा संगम आपण पाहिला. त्या नदीचा संगम एक पवित्र स्थान होतं, म्हणून क्रूर औरंग्याने आपल्या धाकल्या धन्यांचे शरीराचे तुकडे तिकडे टाकलेले. का तर एक ते पवित्र ठिकाणी टाकून ते अपवित्र करण्याचा तो एक कटकारस्थान किंवा एक भाग असावा. त्याच्यानंतर म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचे देहाचे जे तुकडे होते ते तुकडे नंतर मग तिकडून वेचले पाटील किंवा वेचले पाटील, शिवले पाटील या घराण्यांनी ते तुकडे तिकडून आणून इकडे म्हणजे तुळापूरवरून आणून वडू बुद्रुक या गावी आणले. मग वडू बुद्रुक नंतर जिथे आणल्यानंतर जसं तुम्ही मागे पाहू शकता संभाजी महाराजांची प्रतिमा आपल्याला दिसते. त्याच्यानंतर इकडे समाधी दिसते. जसं इतिहास सांगतो की छत्रपती श्री संभाजी महाराजांना त्यांच्या जे देहाचे तुकडे होते ते इकडे आणल्यानंतर मग अग्नी दिण्यात आला. मग जसं इतिहासात नोंद आहे, वेचले पाटलांनी ते तुकडे वेचले, त्यानंतर शिवले पाटलांनी ते शिवून एक त्यांना देहाग्नी इकडे देण्यात आला. मंत्राग्नी छत्रपती संभाजी महाराजांना प्राप्त झाला नाही, पण त्यांना देहाग्नी मात्र इकडे दिला. मग जसं आपण इकडे समोर पाहू शकता, इकडे छत्रपती श्री संभाजी महाराजांची प्रतिमा आपल्याला दिसते. तिकडे महाराजांच्या काही असते आणि त्याच्यानंतर त्याच्या थोडंसं बाजूला इकडे तुम्ही पाहू शकता छत्रपती श्री संभाजी महाराज यांची समाधी आहे. लोक पाहतात, तिकडे दर्शन घेतात. हां, आणि जशी इतिहासात नोंद आहे की छत्रपती संभाजी महाराज यांच्या शेवटच्या क्षणापर्यंत, श्वासापर्यंत त्यांच्यासोबत त्यांचे असलेले परममित्र कवी कलश यांची समाधी आपल्याला इकडे समोर दिसते. जस्ट संभाजी महाराजांच्या समाधीच्या बाजूलाच कवी कलशांची समाधी आपल्याला इकडे पाहू शकतो आपण. त्याच्या बाजूलाच इकडे एक छोटंसं म्युझियम आहे. त्या म्युझियम आहे, त्याच्यामध्ये छत्रपती श्री संभाजी महाराज किंवा त्या पुरातन काळातले शस्त्रांचा देखावा तिकडे आपल्याला दिसतो. काही चित्रणे रेखाटलेली आहेत आणि त्याच्याबरोबर थोडीशी माहिती तिकडे खाली दिलेली आहे.
त्याच्यानंतर पहिलीच प्रत.